मंडळी, मी Rajendra Zende आणि आज थेट वार्तामध्ये आपण एक अत्यंत महत्वाचा आणि विचार करायला लावणारा प्रश्न विचारणार आहोत. Dr Babasaheb Ambedkar यांनी तयार केलेले संविधान मानणारे लोक म्हणजे आंबेडकरी लोक, हे विधान कितपत योग्य आहे? आंबेडकरी हा शब्द एका समाजाचा नाही, तर एका विचार प्रवाहाचा आहे. तो विचार सांगतो समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता. जे हे मूल्य आपल्या आयुष्याचा पाया मानतात तेच खरे आंबेडकरवादी. म्हणजेच आंबेडकरी असणं हे केवळ जात, धर्म किंवा पक्षाशी जोडलेलं नाही, ते संविधानाशी निष्ठा असणं आणि बाबासाहेबांच्या सामाजिक क्रांतीशी बांधिलकी असणं आहे. Dr Babasaheb Ambedkar यांनी तयार केलेलं भारतीय संविधान हे केवळ कायद्याचं दस्तऐवज नाही, तर न्याय, समानता आणि स्वातंत्र्याचं सामाजिक घोषणापत्र आहे. मग जो कोणी या मूल्यांना जगतो त्याच्या वर्तनात संविधान दिसतं, तो आंबेडकरी नाही का? आज काही जण आंबेडकरी या शब्दाला केवळ राजकीय टॅग म्हणून वापरतात, तर काहींना वाटतं जो बाबासाहेबांचं नाव घेतो तोच आंबेडकरवादी. पण प्रत्यक्षात आंबेडकरी असणं म्हणजे अन्यायाविरुद्ध उभं राहणं, मानवतेचा सन्मान करणं आणि संविधानिक मूल्यांचा प्रचार करणं. म्हणूनच संविधान मानणारे लोक म्हणजे आंबेडकरी हे विधान फक्त योग्य नाही, तर अत्यंत सार्थ आहे. कारण संविधान म्हणजेच बाबासाहेबांचा विचार आणि बाबासाहेबांचा विचार म्हणजेच आंबेडकरी मार्ग. तुमच्या मते आंबेडकरी असणं म्हणजे काय? संविधानावर श्रद्धा ठेवणं पुरेसं आहे का, की त्याला कृतीची जोड हवी? तुमचे विचार आम्हाला नक्की कमेंटमध्ये लिहा. मी Rajendra Zende, थेट वार्तावरून पुढच्या भागात पुन्हा भेटू. तोपर्यंत Jay Bhim, जय संविधान.